ही निवडणूक एक आगळी आणि वेगळी होती निष्ठेच्या मुद्द्यावरती लोकांना भावनाविष करण्याचा प्रयत्न केला जात होता परंतु खऱ्या अर्थानं जनसामान्यांच्या मनामनामध्ये नामदार दिलीपरावजी वशी पाटील साहेबांच्या कार्यकर्तृत्वातनं एक आपुलकी विश्वास निर्माण केलेला होता आणि त्या सर्व सामान्य कार्यकर्त्यांच्या बळावरती आपल्याला विजय मिळवलेला आहे उद्याच्या काळामध्ये आपल्याला मंत्रीपद निश्चित आहे परंतु हे सगळं होत असताना तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून साहेबांना विधानसभेत जाण्याचं सा गरजेचं होतं आणि ते काम या शिरूर आंबेगावच्या तमाम जनतेनं करून दाखवलेलं आहे खरं तर माझ्या अगोदर भावना व्यक्त करत असताना काल या ठिकाणी अनेक जण बोलले गेले जसे आमच्या बेचाळीस गावातले सुद्धा नेते मंडळी आले परंतु वैशिष्ट्य हे होतं की त्या नेत्यांना सांगावं लागलं की आम्ही विकलं गेलेलो नाही सर्व समाजापुढं त्यांना ती कबुली देण्यात आली खरं तर नामदार वळसे पाटील साहेबांबरोबर जी बेचाळीस गावातली मंडळी होती ती निष्ठेने बरोबर होती आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे कोणाच्याही सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये मिलाप होता गैरविश्वास हा दाखवला नाही परंतु या ठिकाणी त्यांच्यातल्याच मंडळींना सांगावं लागलं की आपल्याबरोबर असणाऱ्या मतदारांना पहिल्यांदा बाजूला काढा मला एक या ठिकाणी आव्हान करायचं आहे आपल्या सगळ्या मंडळींना निवडणूक जरी झाली गेलेली असली तरी उद्याच्या काळामध्ये नामदार साहेबांची असणारी प्रतिमा यांचं असणारं कार्य हे अजूक जोमानं तळागाळापर्यंत आपल्याला पोहोचवायचंय आणि हाच खरा आपला विजय साजरा केल्यासारखं होईल म्हणून उद्याच्या काळापासून आपण सर्वांनी सुद्धा सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी सर्वसामान्य माणसाच्या हाकेला ववू द्या आणि नामदार साहेबांचं कर्तृत्व हे कार्यातून बहरू द्या ही सदिच्छा शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो